Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शिराळा तालुका मराठी पत्रकार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी शिवाजीराव चौगुले तर पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या अध्यक्षपदी प्रीतम निकम यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करताना मावळते अध्यक्ष संजय घोडे पाटील, मनोज मस्के व इतर. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न असणाऱ्या शिराळा तालुका मराठी पत्रकार संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी दैनिक सकाळचे तालुका प्रतिनिधी शिवाजीराव चौगुले तर कार्याध्यक्षपदी दैनिक हॅलो प्रभातचे नारायण घोडे आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या अध्यक्षपदी दैनिक तरुण भारतचे प्रीतम निकम तर कार्याध्यक्षपदी दैनिक प्रभातचे रवी यादव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. शिराळा येथील संत गाडगे महाराज सांस्कृतिक सभागृहात झालेल्या मराठी पत्रकार संघटनेच्या बैठकीत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या सालाकरिता कार्यकारिणीच्या बिनविरोध निवडी जाहीर करण्यात आल्या. सेवानिवृत्त माहिती अधिकारी हंबीरराव देशमुख, मावळते अध्यक्ष संजय घोडे, मनोज मस्के, संतोष बांदिवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या बैठकीत कार्यकारिणी निवडण्यात आली. यावेळी उपाध्यक्षपदी दैनिक सकाळचे एन जी पाटील व साप्ताहिक ज्ञानदर्शन वार्ता आणि महासह्याद्री न्यूज पोर्टलचे संपादक दत्तात्रय पाटील, सचिवपदी साप्ताहिक जनलोक वार्ताचे विशाल खुर्द, खजिनदारपदी भारत ट्वेंटी फोर चॅनलचे संपादक डॉक्टर सुनील पाटील, संपर्क प्रमुख दैनिक कर्मयोगीचे प्रताप कदम, प्रसिद्धी प्रमुखपदी साप्ताहिक दैनिक वसंत सागरचे संपादक आनंदा सुतार यांची तर पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या उपाध्यक्षपदी दैनिक लोकमतचे अरुण पाटील, दैनिक पुण्यनगरीचे अजय जाधव, सचिवपदी साप्ताहिक जनलोक वार्ताचे जितेंद्र गायकवाड, संपर्क प्रमुखपदी दैनिक विशाल खांडेकर, प्रसिद्ध प्रमुखपदी दैनिक पुण्यनगरीचे गणेश माने यांच्या निवडी बिनविरोध करण्यात आल्या. सेवानिवृत्त जिल्हा माहिती अधिकारी हंबीरराव देशमुख यांची सल्लागारपदी निवड करण्यात आली आहे. सदस्य म्हणून संजय घोडे, दैनिक पुण्यनगरी संतोष बांदिवडेकर, दैनिक महासत्ता नवनाथ पाटील, द शिराळा न्यूजचे संपादक हिंदूराव पाटील, दैनिक जनप्रवास चंद्रकांत गुरव, दैनिक केसरी भास्कर गुरव, दैनिक बंधुता हिम्मतराव नाईकवडी, दैनिक सकाळ प्रमोद क्षीरसागर, दैनिक लोकमत शिवाजी कुंभार, S T N Marathi channel Suresh Pawar, दैनिक पुण्यनगरी सुरेश शेडगे, दैनिक मुक्तागिरी याकूब मुजावर, दैनिक जनमत महादेव हवलदार, अनिल झाडे, दैनिक केसरी दीपक तडाखे, दैनिक तरुण भारत दत्ता तडाखे, दैनिक केसरी यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.